नमस्कार, मी Rahul Kulkarni. अशाच गजबजलेल्या जो मूळचा बुधवार पेठेचा भाग आहे अशा ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरी मंदिराच्या समोरून तुमचं स्वागत आहे. आणि माझा हा तरुण मित्र आहे सुप्रसाद सुहास पुराणिक. तो प्रिंटिंग इंजिनियर आहे. त्यांनी BE printing engineering केली आणि मला त्याची मुलाखत करावीशी वाटली. त्याचं कारण हे पुस्तक माहितीपर आहे. खरं तर आणखी विश्लेषणात्मक लिहिता आलं असतं, परंतु पुण्याची समृद्ध अशी बुधवार पेठ, त्या पेठेबद्दल त्याला लिहावं असं वाटलं. आणि मुख्य म्हणजे जी पेठ आपल्याला माहिती आहे पुण्याच्या बाहेरच्या लोकांना सुप्रसाद, ती युज्वली रेड लाईट एरियामुळं जास्त चर्चेत असते.
हं. हां. हो.
पण तू इतकं साध्यांतानी सगळं लिहिलं की मी बुधवार पेठेत काय नाही आहे. पहिली फुल्यांनी सुरू केलेली शाळा आहे, तुझा जगप्रसिद्ध झालेला दगडूशेठ गणपती आहे, की तांबडी जोगेश्वरी.
हो. हो. दगडूशेठ गणपती आहे. ग्रामदेवी आहे.
मग मला सांग, तुला हे पुस्तक लिहावं असं वाटलं, त्याची प्रेरणा काय सुबोध भावे?
नाही.
हां
म्हणजे सुबोध भावे तर आहे अर्थातच, पण मी स्वतः बुधवार पेठेत राहतो आणि इतिहास अभ्यासक आहे.
हां बर. हो हो
पुणे शहराचा इतिहास हा अभ्यास करतो मी. तर मला असं वाटलं आता एक एक पेठ घेऊन आपण काम करूयात, म्हणून मी स्वतः ज्या पेठेत राहतो त्या बुधवार पेठेपासून अभ्यास चालू केला.
हो हो
आणि तसा हा हॉट टॉपिक आहे बुधवार पेठ, पण आहे ना लोकांच्या मनात एक वेगळ्या दृष्टिकोनातून बुधवार पेठकडे पाहिलं जातं.
हो
म्हणून मग मी नाण्याची दुसरी बाजू मांडावी म्हणून बुधवार पेठेचा अभ्यास सुरू केला आणि हे पुस्तक लिहिलं.
हो हो.
तर मला त्याच्यात अनेक गोष्टी सापडल्या.
पण तू स्ट्रायकिंग पॉईंट काय होता? म्हणजे तुला असं वाटलं की आता ह्या क्षणाला आपण बोलत बोलत जाऊया, कारण या इथला सगळा, कारण आप्पा बळवंत चौक आहे पुढे, चौकातनं जाऊया इकडनं जाऊया.
इकडनं जाऊया.
हां, हा स्ट्रायकिंग पॉईंट येतो ना की मला हे बुधवार पेठेबद्दल लिहिलं पाहिजे असं वाटणं. हां,
तर हे बरेच वर्षापासून मनात होतं माझ्या.
हो, असू दे असू दे, आता पेठेत जाऊ तर हे होणारच. हां
लोकांनी पत्ता विचारला की लोक लाजायची की मी बुधवार पेठेत राहतो, अशी बरीच लोकं माझ्यासह अनेक लोकं होती.
हां
तर म्हटलं हा एक चुकीचा शिक्का बसलेला आहे. तर मला तेव्हा वाटत होतं की आपण बुधवार पेठेवर काहीतरी काम करूया.
हो.
मग तिथं मला वाटलं आणि गेल्या 6 महिन्यापासून मी काम करत होतो या पुस्तकावर आणि मग मी हे पुस्तक लिहिलं.
पण मला तुझा तो सुबोध भावे, कारण त्यांनी पुस्तकात लिहिलंय की सुबोध भावेने अनेक मुलाखतीमध्ये असं म्हटलं की मी बुधवार पेठेत राहतो, आणि तुला असं वाटलं की जर सुबोध हे सांगतोय तर मला कशाला त्याच्याबद्दल.
हो. हो. हां. आपल्याला हो लाजायची काहीच गरज नाही. त्याने अभिमानाने सांगितलं होतं की मी बुधवार पेठेत राहतो म्हणून. <laughs> तर तिथं मला वाटलं की आपण सांगायला पाहिजे, न घाबरता बोललं पाहिजे, याबद्दल लिहिलं पाहिजे, इतिहास शोधला पाहिजे आणि हा जो चुकीचा दृष्टिकोन आहे त्याच्यातनं काही बदलता येईल का हे पाहिलं पाहिजे, म्हणून मी हे चालू केला अभ्यास.
पण मग असं बुधवार पेठेत आपण राहतोय हे सांगायची लाज वाटायला कोणत्या पिढीपासून सुरू झालं?
ही एक
कारण तू इतका भव्य दिव्य इतिहास लिहिलाय आणि सगळ्यांना विनंती आहे, हे बुधवार पेठ पुस्तक जे आहे सुप्रसादचं आवर्जून खरेदी करा. कारण एकतर असं आहे की पुण्यासारख्या शहराचा त्याचा स्वतःचा भौगोलिक जो काही संदर्भ असतो आणि त्याच्याशी निगडीत असलेला जो इतिहास असतो तो समजून घेताना खरोखर रंजक आहे. खरं म्हणजे तू खूप फार छोटं लिहिलंस पुस्तक, माझ्या मते असं दमदार लिहावं इतकं याच्यामध्ये ऐतिहासिक सगळे संदर्भ आहेत.
अजून आता पुढच्या आवृत्तीला नक्की विचार करीन आणि अजून माहिती गोळा करतोय मी, मिळते माहिती तर नक्कीच सुधारणा करीन याच्यामध्ये आणि जास्त पानांचं पुस्तक अजून लिहीन मग.
हां. हम्म. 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 बरं, तर मी तुला प्रश्न विचारला की बुधवार पेठेत आपण राहतो हे सांगायला लोकांना लाज केव्हापासून वाटायला, कोणत्या पिढीपासून?
हां. एक 100 वर्षापासून साधारण तर आहेच आहे. बुधवार पेठेचं नाव खराब आहे.
हम्म. हम्म.
तर साधारण तिसरी चौथी पिढी चालू असेल आत्ता. माझे स्वतः वडीलही मला म्हणले स्वतः हे पुस्तक लिहिल्यावर की मलाही लाज वाटायची सांगायला आम्ही बुधवार पेठेत राहतो म्हणून.
<laughs>
तर एक चौथी पाचवी पिढी ही असेल साधारण की ना त्यांना असं वाटतं की आपण बुधवार पेठेत राहतो म्हणजे नक्कीच काहीतरी सांगण्यासारखं नाही आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. पण ज्या कारणामुळं बुधवार पेठेचा इतिहास लोकांना म्हणजे आपण तिथे राहतोय सांगावं असं वाटत नाही, ते म्हणजे वेश्यावस्ती.
हो.
तिचा इतिहास काय, वेश्यावस्ती ती सुरू कशी झाली, कुणी तिला काय?
ही खरं व्यवस्था म्हटलं तर इंग्रज काळातली आहे.
हां.
हे त्याच्या आधी हा पुण्यामध्ये किंवा सगळीकडे भारतात सगळीकडे याला इतिहास खूप जुना आहे, पण अशी एकत्रित व्यवसाय इथं साधारण इंग्रज काळात सुरू झाला आपल्याला असं उल्लेख सापडतात.
हम्म. हम्म.
म्हणजे पेशव्यांनी ही बुधवार पेठ वसवली, पण त्याचं कारण वेगळं होतं, व्यापारी दृष्टिकोनातून वसवली होती.
हम्म.
पण बुधवार पेठेमध्ये हा व्यवसाय इंग्रजांच्या काळात इथं वाढला आणि तेव्हापासून सुरू झाली असं आपल्याला म्हणता येईल.
हो. पण मग तिचं संघटित स्वरूप यायला केव्हापासून सुरुवात झाली?
इंग्रजांच्याच काळामध्ये हे सुरू झालंय सगळं.
बर.
त्यांचे इंग्रज लोक त्यांच्या देशातून इकडं आले होते, तर त्यांची सोय व्हावी म्हणून इथं एक हा गरज पाहून इथं संघटित असं रूप आलं या पेठेला.
हो. म्हणजे शरीर सुखाची ब्रिटिशांची गरज. बर. बर. पण मग तेव्हा जेव्हा ती वेश्यावस्ती सुरू झाली तेव्हा आता जशा मुली नेपाळ आणि बांगलादेश आणि काही प्रमाणामध्ये बंगालमधनं मोठ्या प्रमाणात आले, तर अगदी सुरुवातीपासून हा ट्रेंड आहे की हल्ली त्याच्यात म्हणजे तुझा त्याच्यात किती अभ्यास झाला?
हम्म, हम्म, हम्म. त्याचा नाही केला अभ्यास जास्त मी, पण सुरुवातीच्या काळात कर्नाटक या भागातनं जास्त होते महिलांची संख्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आत्ताचं जर का बघितलं तर ते आसाम आणि त्या भागातून, नेपाळ त्या भागातून येतात इथं.
बर.
पण मी अभ्यास करताना वेश्यावस्तीचा नाही केला, त्याचं पूर्ण वेगळी बाजू मांडली.
हो, मला दिसतं ते, पण तरीही नाही, त्याची दुसरी बाजू समजून घेताना मूळ जी प्रेरणा आहे तुझी की हा एक प्रकारचा आपल्या बुधवार पेठेवरती आलेला ठपका आहे.
हां, हां.
पण मग इथे येणारा जो ग्राहक आहे त्या वेशाकडं, साधारणतः तू इथेच राहतो म्हणून, तो आत्ता तोच आहे की जो एलिट आहे की अगदीच असा फार गरीब ड्रायव्हर वगैरे टाईपचा, की सगळ्याच प्रकारचे ग्राहक इथे दिसतात?
हम्म, हम्म. नाही, तसं बघायला गेलं तर गरीब आणि ही लोक जास्त दिसतात आपल्याला.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये काही आहे की ना श्रीमंत लोकांचं सुद्धा इथं असतो वावर काही, पण त्याचं प्रमाण कमी आहे.
बर. हम्म.
पण गरीब आणि हीच लोक जास्त इथं येतात.
हम्म.
इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एक बघा, पण मला एक सांग की पेठांचा, मी तुझं हे पुस्तक पूर्ण वाचलं आणि मला पहिल्यांदा स्ट्राईक झालं की औरंगजेबानं पुण्याचं नाव बदललं होतं.
हो.
है ना?
हो.
मग पेठेचंही नाव बदललं होतं का?
नाही, औरंगजेबाने पुण्याचं नाव बदललं आणि स्वतः औरंगजेबाने ही पेठ वसवली आहे, बुधवार पेठ, जिचं जुनं नाव मुहियाबाद असं होतं.
हां. कोणाचं? पेठेचं?
या बुधवार पेठेचं मूळचं नाव, पहिलं नाव मुहियाबाद असं होतं.
बरं.
तर औरंगजेब जेव्हा आला होता दक्षिणेत इथे, तेव्हा तो पुण्यात राहिला होता काही दिवस.
हम्म, हम्म,
तर त्याचा नातू आहे जो मुहिउल मिलत नावाचा, तो इथे वारला.
हम्म, हम्म,
त्याबद्दल त्याने पुण्याचं नाव मुहियाबाद ठेवलं आणि त्याच्याच बरोबर एक पेठ वसवली.
हम्म.
तर त्याचं नाव मुहियाबाद ही पेठ होतं.
बरं.
मग नंतर जेव्हा पेशवे आले, बाजीराव पेशवे पुण्यात राहायला आले शनिवारवाड्यामध्ये, तेव्हा त्यांनी मुहियाबाद नाव बदलून बुधवार पेठ असं नाव त्याचं केलं, वारांची नावं दिली.
मी दुसऱ्या बाजीरावची गोष्ट, पहिल्या बाजीरावची.
नाही, पहिले बाजीराव पेशवे.
बरं.
1730ला पहिले बाजीराव पेशवे पुण्यामध्ये राहायला आले शनिवारवाड्यामध्ये आणि तेव्हा त्यांनी मग ही वारांची नावं पेठांना दिली.
हम्म,
तर त्याच्या मागचं कारण असं होतं की प्रत्येक पेठेचा एक आठवड्याचा बाजार असायचा.
हम्म, हम्म,
तर या मुहियाबाद पेठ होती जी, त्याचा बाजार बुधवारी असायचा, म्हणून याचं नाव बुधवार पेठ पडलं.
हम्म. बरं.
तर असा तो वारांच्या नावामागचा इतिहास आहे पुण्यातल्या पेठांचा.
बरं. मग सोमवार पेठ जी होती तिचं काय आहे, तिचा इतिहास?
तर तिचा
किंवा बुधवार पेठेचा तुझा म्हणणं असं आहे की बुधवार पेठेमध्ये बाजार भरायचा, मग तो काही बुधवारी भरायचा वगैरे असं का?
हो. हा हा, बुधवारी भरायचा.
बरं.
आणि तसंच इतर ज्या सोमवार ते रविवार पेठा आहेत, तर त्या पेठांचाही बाजार त्या त्या वारी भरायचा, म्हणून ते नाव ठेवलं गेलं.
बरं. हम्म. बरं. पण आता ह्या ज्या वास्तू अशा दिसतात, ह्या सगळ्या 100, 150, 200 वर्ष जुन्या वास्तू आहेत.
हां. हो हो, बऱ्याचशा.
हा का?
म्हणजे आता हे मंडळ नवीन आहेत त्यातल्या त्यात, पण बरीचशी जुनी गणेशोत्सव मंडळं इथं आहेत.
हम्म. हम्म.
आणि बुधवार पेठेचं वैशिष्ट्य म्हणजे जो भारतात सार्वजनिक उत्सव गणेशोत्सव चालू झाला तो या बुधवार पेठेतच चालू झाला. त्याचं एक केंद्र बुधवार पेठ होतं असं आपण म्हणू शकतो.
म्हणजे भाऊ रंगारीचा जो आहे तो इथे पहिला.
हा, हो, इथंच आहे.
बरं.
हे पहिले तीन गणपती जे बसले सार्वजनिक, त्याच्यामध्ये दोन गणपती बुधवार पेठेतले, एक नानासाहेब खासगीवाल्यांचा आणि भाऊ रंगारींचा.
हम्म. हम्म.
तर तीन पैकी दोन गणपती बुधवार पेठेत होते.
हम्म. हम्म.
आणि आजही पुण्याचे जे मानाचे पाच गणपती आहेत त्यातले तीन गणपती बुधवार पेठेत आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हे एक सांस्कृतिक केंद्र सुद्धा आहे.
अरे किती म्हणजे सगळ्यांना हो, हे बुधवार पेठेतल्या लोकांनी अभिमानाने सांगावे अशी गोष्ट आहे.
हो.
हे पुण्याच्या सांस्कृतिक केंद्रापैकी काय म्हणाल? हो, दर्शन करतो मी असंच.
हां,
नाही हो, खरं. पुण्याच्या सांस्कृतिक जे काही अनेक केंद्र असतील त्यापैकी हे महत्वाचं केंद्र आहे.
महत्वाचं केंद्र आहे.
बरं. पण मग फुल्यांनीची पण भिडेवाड्यातली शाळा इथलीच?
हो, इथलीच.
बरं.
तात्याराव भिडे इथंच पुढेच आहे ती शाळा तिथं.
बघूया.
हो, बघूया.
हम्म.
तात्याराव भिडे यांचा वाडा होता इथे. त्या वाड्यात महात्मा फुलेंनी शाळा सुरू केली आणि आज तो वाडा आता शिल्लक नाहीये. तिथे आता राष्ट्रीय स्मारक बनतंय.
हो, त्याचा आता नवीन आराखडा तयार झालाय.
हो. आणि महात्मा फुलेंच्या चरित्रामध्ये अजून एक शाळा त्यांनी बांधली होती मुलींची, ती बुधवार पेठेतच होती असा आपल्याला उल्लेख सापडतात.
अच्छा, म्हणजे फुल्यांनी ज्या दोन शाळा बांधल्या त्या दोन्ही शाळा बुधवार पेठेतल्या.
हा. हा नाही, म्हणजे अनेक शाळा बांधल्या, पण त्यातल्या दोन बुधवार पेठेमध्ये होत्या आणि त्यातली एक होती ती भारतातली पहिली मुलींची शाळा.
बर बर. पण मला एक सांगा आता की आता ही दुग्धालय, एखादी वस्ती असते तेव्हा त्या वस्तीचं स्वतःचं एक खाद्य संस्कृती असते, तशी पेहराव संस्कृती असते.
हा. हो. हो.
इतिहासाबद्दल आपण बोलतोय, तर बुधवार पेठेची अशी काही स्वतःची खाद्य संस्कृती आहे का?
हा. आहे ना.
हां.
बुधवार पेठेमध्ये एक मिसळ आहे, वैद्य मिसळ. तर ती सर्वात जुनी मिसळ म्हणून ओळखली जाते. ती बुधवार पेठेत येते.
बर. हम्म.
पुण्यातली पहिली मस्तानी, ज्याला बाजीराव मस्तानी म्हटलं जातं, तर तेही बुधवार पेठेतच आहे.
हां. हम्म.
काका हलवाई नावाचं मिठाई केंद्र बुधवार पेठेत चालू झालं.
हम्म.
नंतर पुण्यातली पहिली पावभाजी केंद्र सुद्धा बुधवार पेठेतच चालू झालं.
बरं.
मग असे बरेच खाद्य संस्कृती सुद्धा या बुधवार पेठेची आहे. पण लोकांना कळत नाही की आपण बुधवार पेठेत आलोय खायला.
हम्म.
लोकांना वाटतं की आपण त्या परिसराच्या नावाने ओळखलं जातं, पण पेठ बुधवार हे माहीत नसतं.
हम्म. म्हणजे हल्ली तो बदल झालाय.
हां.
पण मग बुधवार पेठ किती मोठी आहे जर स्क्वेअरमध्ये काढायचं झालं तर?
आत्ता त्याच्याबद्दल स्क्वेअरबद्दल नाही माहिती माझ्याकडे.
बर.
पण आपल्याला इंग्रजकालीन काही
हां, इंग्रजकालीन त्याच्यात काय आढळून येतं?
इंग्रजकालीन, सर हे एडिट होईल ना नंतर?
नाही, मला एक फक्त एवढंच विचारायचं की आपण एका बुधवार पेठेच्या एका कोपऱ्यातनं सुरुवात केली तर त्याच्या दुसऱ्या कोपऱ्यात जायला साधारणपणे सगळं वाहतूक व्यवस्था वगैरे लक्षात घेऊन किती वेळ लागतो?
हां. हां. हां.
त्याची व्याप्ती लक्षात येते त्यांनी.
हां, एक साधारण एक 20 मिनिटं चालत म्हटलं तर एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपण जाऊ शकतो.
हां, म्हणजे 20 मिनिट एवढी त्याची व्याप्ती आहे चारी बाजूला.
हो, आहे. हो. हो.
आणि आता हे जे स्वामी समर्थाचं देवस्थान आहे ते ते केव्हाचं?
हां. ते एक 50 ते 70 वर्षापूर्वीच आहे.
हेही दाखवा ना आपल्या प्रेक्षकांना.
हां.
हां.
पण याच्यापेक्षा एक जुनं स्वामींचं मंदिर आहे, जे रामेश्वर चौक मंडई आहे तिथे आहे ते.
बर. हम्म.
तर तिथे खुद्द अक्कलकोटचे स्वामी महाराज तिथे येऊन गेले होते त्यांच्या एका भक्तासाठी.
हम्म. बरं. हम्म.
म्हणजे बुधवार पेठेत अक्कलकोट स्वामी सुद्धा येऊन गेलेत याचे सुद्धा उल्लेख आपल्याला मिळतात.
वा. हम्म. हम्म. पण मग औरंगजेब स्वतः कधी इथे आला, राहिला, असा काही उल्लेख?
1702-3 साली औरंगजेब आला होता आणि तो पुण्यामध्ये भवानी पेठ आहे, भवानी पेठ परिसरात तो राहिला होता.
हां. बरं.
तेव्हा भवानी पेठ अशी नव्हती पेठ, पण तो नागझरी नावाचा ओढा आहे, त्या ओढ्याकाठी त्याची छावणी होती.
<coughs> बरं.
त्याचं नाव बोरवन होतं. तर तिथे तो राहिला होता.
बर. बरं. आता हा कुठला परिसर बुधवार पेठेत?
हा दगडूशेठ गणपती मंदिराचा परिसर आहे हा.
बरं, म्हणजे सेक्युरिटी हो, आता समोरच दगडूशेठ.
हम्म.
आता हे दगडूशेठचं दगडूशेठ हे जे रूप आहे, तुझ्या पुस्तकात तू असं लिहिलेस की वयाच्या 8व्या वर्षी लता दिदींनी पहिला परफॉर्मन्स त्यांचा जो दिला तो इथेच.
हां. हां. हो, हो.
तो किस्सा आठवतो तुला? म्हणजे तुला कसा तो सापडला?
हो. मी एक मंडळाच्याच काही ट्रस्टींकडनं माहिती काढायचा प्रयत्न केला, तर त्यांच्याकडनं मला ही माहिती मिळाली की लता दिदींचं इथं पहिल्यांदा गाणं झालं होतं म्हणून.
बर बर. वयाच्या 8व्या वर्षी.
हो.
बर. आणि आता हे दगडूशेठ जे रूप आलं ते कुली चित्रपटातल्या त्या अपघातानंतर जया भादुरीनी म्हणजे जया अमिताभ बच्चननी तो नवस बोलला की माझ्या नवऱ्याला नीट होऊ दे आणि नंतर मी दगडूशेठला तो काय सुवर्णकान अर्पिन.
हां. हां. सोन्याचं, हां.
हां, पण ते तेव्हापासून फेमस झालं की दगडूशेठचं हे आत्ता एवढं मोठं भव्य रूप जे दिसतं ते केव्हापासून?
ते एक साधारण 20 ते 30 वर्षापूर्वीचं आहे.
बरं
तसा त्या कुली चित्रपटाचा संबंध नाही त्याच्या मागे, प्रसिद्ध होण्यामागे, पण लोकांची श्रद्धा हळूहळू वाढत गेली आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून याची ओळख निर्माण झाली.
बर बरं.
आणि एक या दगडूशेठ गणपती मंदिराची खासियत अशी आहे की ज्यांनी संस्थापक आहेत दगडूशेठ हलवाई, ते स्वतः बुधवार पेठेत राहायचे, ते मल्ल होते. आणि ज्यांच्यामुळे हा गणपती नावारूपाला आला ते म्हणजे दगडूशेठचे तात्यासाहेब गोडसे, तर तेही बुधवार पेठेतच राहायला होते.
ज्यांना पुण्यभूषण पुरस्कार मिळाला.
हां, तेही बुधवार पेठेतच राहायला होते.
बरं. पण मग बुधवार पेठेमध्ये एवढे सगळे मानाचे गणपती असण्याचं कारण काय?
एक मध्यवर्ती भाग म्हणून या परिसराला महत्व आहे.
हा. बर.
म्हणजे सगळ्या पेठांचा मध्यवर्ती केंद्रबिंदू आहे हा.
हा, सगळ्या पेठांचं मध्यवर्ती.
हो.
मग बुधवार पेठेच्या आजूबाजूला किती पेठा आहेत?
4 ते 5 पेठा आहेत.
कोणत्या कोणत्या?
कसबा पेठ, रविवार पेठ, नारायण पेठ, शुक्रवार पेठ अशा पेठा आहेत.
हा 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 हा. तर अशा या बुधवार पेठेच्या संदर्भात आपण जेव्हा बोलतो तेव्हा मला हे सांगायचं असतं की पुण्यासारख्या शहरामध्ये आपलं जायचं कुणीकडे, आता ती आपली वस्ती कुणीकडे?
इकडं जायचंय.
हा, तर हा दगडूशेठचा गणपती आणि त्याचं ते रूप तुम्ही असंख्य वेळेला जे पाहिलंय तेच ते.
हा, इकडं.
ह्या पेठांचा इतिहास हा इतक्या छानपणे असा लिहिणं गरजेचं आहे. हे बघा ना, बुधवार पेठ एक दृष्टिक्षेप त्यांनी दाखवलाय. तर इथे आपण आता उभा आहोत ते इथे श्रीमंत दगडूशेठ, बरोबर ना?
हो.
इथे हा लक्ष्मी रस्ता जो कायम गजबजलेला असतो, ही तपकीर गिल्ली, हे गणेश रस्ता, हा महर्षी पटवर्धन चौक आहे, अण्णासाहेब चौक आहे, आप्पा बळवंत चौक ज्याला ACB short form.
हो.
हे कधी <coughs> हे ॲब्रेशन लोक करतात ACB वगैरे, वाईट नाही का वाटत?
ABC.
ABC काय?
वाटतं थोडं वाईट, कारण त्याच्या मागची मग त्याची ओळख आहे, आप्पा बळवंत कोण होते ते मग लोकांच्या विस्मरणात जातं.
हो, मग कोण होते ते?
आप्पा बळवंत मेहेंदळे नावाचे एक सरदार होते पुण्यामध्ये, बळवंतराव मेहेंदळे, त्यांचा मुलगा हे आप्पा बळवंत मेहेंदळे. तर त्याच्या मागची एक आख्यायिका फेमस आहे इथे. इथे जसे की सवाई माधवराव पेशवे होते पुण्यामध्ये, तर ते एकदा शनिवारवाड्यावरनं सॉरी पर्वतीवरनं शनिवारवाड्याकडे हत्तीवरून येत होते अंबारीतून.
जशी की बर बर
तर ते जेव्हा या आप्पा बळवंत चौकात आले तेव्हा त्या हत्तीच्या अंबारीमध्ये हे स्वतः आप्पा बळवंत सुद्धा त्यांच्यासोबत होते.
बरं.
तर पेशव्यांना काही कारणाने भोवळ आली म्हणून ते हत्तीवरून पडायला लागले आणि या पडायला लागले, खाली पडायला लागले आणि या आप्पा बळवंतांनी त्यांना सावरलं.
पडायला लागले. पडायला लागले. बरं बरं बरं.
तर तेव्हा पेशवे खुश झाले आणि म्हणाले की ही जागा त्यांच्या नावाने ओळखली जाईल. अशी एक आख्यायिका आहे. पण जो आज चौक आहे नाही, काही नाहीये.
बर, पण त्याला ऐतिहासिक काही पुरावा आहे त्याला? बरं बरं. पण ज्या ज्या अर्थी आप्पा बळवंत चौक हा इतका महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, आता मला वाटतं त्या टेक्स्टबुक आणि वह्या आणि पुस्तक, त्याचं कारण काय?
हो, हा बरोबर. त्याचं सुद्धा कारण व्यापारी केंद्र एक आहे आणि तेव्हाच्या जुन्या पुण्यातल्या शाळाही जवळ होत्या इथनं आणि मध्यवर्ती भाग म्हणूनही आहे.
बर.
आणि एक पुस्तकांचा विषय निघाला म्हणून या भागात असं म्हटलं जातं की पहिलं दुकान 1858 साली या आप्पा बळवंत चौकात आलं. हो ना, हो.
1858 जेव्हा उठाव झाला होता आपला,
हा, तेव्हापासून इथं पुस्तकांची दुकानं आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे गोडबोल्यांचं दुकान आहे.
म्हणजे बघ 1858 1958 जवळपास पुढच्या 25 वर्षात 200 वर्ष पूर्ण होतील नुसते.
हो, तेव्हापासून इथं दुकानं आहेत किंवा पुस्तकांचा विक्रीचा व्यवसाय चालतो.
बर. आणि सगळ्यात महत्वाचं जे सुप्रसादने लिहिलंय ते म्हणजे पुण्यातलं पहिलं वाचनालय, नगर वाचनालय, ते पण बुधवार पेठेत.
हो हो, ते पण बुधवार पेठेतच. हो.
ते त्याचा इतिहास काय वाचनालयाचा?
दुसऱ्या बाजीराव पेशव्याने त्याच्या स्वतःसाठी बुधवार वाडा बांधला होता.
हो. अच्छा, इथे बुधवारवाडा पण आहे.
वाडा, हो, इथं बुधवार वाडा पण आहे.
बर बर.
तर तिथं कचेरीच्या फडासाठी त्याने बांधला होता हा दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी वाडा.
बर.
तर जेव्हा मराठ्यांचं राज्य बुडालं तर तेव्हा तो जो बुधवार वाडा होता तिथं अनेक इंग्रजांनी सरकारी कार्यालय सुरू झाली.
हम्म हम्म. बरं.
तर 1848ला जेव्हा पुण्यातली पहिली शाळा इथेच बुधवार पेठेत झाली, त्याच वर्षी पुण्यातली पहिलं सार्वजनिक वाचनालय सुद्धा त्या बुधवार वाड्यामध्ये सुरू झालं.
हम्म हम्म. बरं.
तर तिथून ती वाचनालय सुरू झाली आणि लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एकत्र येऊन हे वाचनालय चालू केलं.
हम्म.
नंतर काही कारणाने बुधवारवाडा जळाला, मग दुसऱ्या एका इमारतीत हे वाचनालय शिफ्ट झालं आणि ते आपल्या आत्ता समोरच आहे की पुण्यातली पहिली लायब्ररी इथं उजव्या हाताला जी इमारत दिसतीये, हा ही, तर ही पुण्यातली पहिल्या लायब्ररीची इमारत आहे,
बर. हम्म. ही अरे अरे वा, दगडी आहे रे पूर्ण.
दगडी आहे.
छान. पण आता हे सुरू आहे का? म्हणजे
मोबाइल का स्टैंड है, इसको क्या बोलते हैं?
लोक बघतात का हे, म्हणजे वाचायला येतात का आता हल्ली?
हो, येतात, काही पुणेकर येतात, पण बाकी जे लोक इथनं जाये करतात त्यांना माहित नाही.
बर. आपल्याला जायचंय कुणीकडे?
सरळ
सरळ. बर. किती पुस्तकं असावीत?
1.5 लाख पुस्तकं आहेत.
बरं. मी तुम्हाला प्रयत्न असा करणार आहे की पुण्याच्या ह्या ज्या पेठा आहेत या पेठांचा इतिहास, त्याचे आजचे संदर्भ आणि त्याबरोबर म्हणजे खास बुधवार पेठेमध्ये आपण जे येतो. आता मला सांग की इथे डाव्या बाजूला जगप्रसिद्ध असा तो गणपती याचा आपला
हो. हम्म.
दगडूशेठ हलवाई.
दगडूशेठचा, आणि अगदी काहीच अंतरावरती ती वेश्यावस्ती आहे.
हो.
पण मग त्याचा असा कधी सांस्कृतिक ताणतणाव निर्माण झाला आहे की वस्ती हटवा वगैरे अशी कधी मागणी नाही झाली का?
नाही नाही, कधीच नाही झाली.
म्हणजे लोकांनी स्वीकारलेलं आहे.
स्वीकारलं ते.
हेही फार युनिक आहे रे.
युनिक आहे हो. उलट दगडूशेठ गणपती जे मंडळ आहे ते या वेश्यावस्तीतल्या मुलांसाठी काम करतं.
हा, बरं.
त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांच्या मुलांना आलं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी कामं करतात इथं लोक.
तू एक बिल गेट्सचा किस्सा लिहिलायस, तो काय किस्सा आहे तो आणि वेश्यावस्तीचा?
हो. 2008 साली बिल गेट्स त्यांच्या पत्नीसह वेश्यावस्तीला भेट दिली होती त्यांनी.
मेलिंडा गेट्स. बर
आणि इथं एक संस्था काम करते देह विक्री करणाऱ्या महिलांसाठी, तर त्यांना आर्थिक रक्कम दिली होती.
बर. हम्म हम्म
आणि त्याने कुठलाही गाजावाजा न करता तो इथं आला होता आणि त्याने त्या वेश्यांची विचारपूस केली होती, त्यांच्या आरोग्यासंबंधी प्रश्न, तुम्हाला रोज किती पैसे मिळतात, अशा गोष्टी त्यांनी केल्या.
हम्म. इकडे जायचं, इकडे जायचं.
तिकडं जायचं.
बर, हा. मग त्याच्यामुळे काय फरक पडला?
नाही, तसा फरक असा नाही, पण त्याने एक उदाहरण राखून दिलं की एवढा मोठा व्यक्ती इथं येऊन आला, त्यांचंही आज समस्या आहे, तीही माणसं आहेत आज.
हम्म हम्म. अरे हे गणपती उत्सव संपल्यानंतर आत्ता काम सुरू आहे का हे काढण्यात?
हो हो हो.
एवढी काय चालतं? हे बघा, हे दगडूशेठ हलवाई गणपतीचा जो काही ह्या वेळेचा देखावा होता, त्या देखाव्याचं आत्ता जी काही सजावट होती ते काढण्याचं काम सुरू आहे. पण मग इथे जे मानाचे गणपती आहेत त्या मानाच्या गणपतीचं पण इतके काय चालतं का काम असं काढण्याचं?
हा. नाही, दगडूशेठचंच थोडंसं लांबतं.
बर.
बाकी जे 3 गणपती आहेत त्यांचं झालेलं आहे सगळं काढून.
इंटरेस्टिंग आहे. तुझ्या पुस्तकामध्ये एक तू उल्लेख केलायस तो सार्वजनिक काका, ते कोण आहेत?
हो.
सार्वजनिक काका हे नाव त्यांना कसं पडलं?
गणेश वासुदेव जोशी नावाचे एक समाजसुधारक होते.
बर.
तर ते वकील होते आणि त्यांना समाजकार्यामध्ये आवड होती.
हम्म
तर त्यांनी सार्वजनिक जीवनात राहून त्यांनी इतकं समाजकार्य केलं की त्यांना लोकांनी सार्वजनिक काका म्हणून संबोधायला सुरुवात केली.
हम्म. बर, पण त्यांना त्याचं कधी ऑड नाही वाटतं की मला सार्वजनिक काका म्हणताय?
नाही. <laughs> हो. आणि देशात लोकमान्य टिळकांच्या आधी ज्या माणसाने स्वदेशीचा नारा दिला त्याच्यापैकी मध्ये एक गणेश वासुदेव जोशी होते. आणि त्यांनी स्थापलेली पुणे सार्वजनिक सभा ती सुद्धा इथं बुधवार पेठेतच आहे, त्याचं कार्यालय दाणेआळीमध्ये.
हम्म. बरेच सरदारांची उल्लेख, त्यांच्या नावांचा उल्लेख येतो, त्यांच्या वाड्यांचा उल्लेख येतो.
हो हो हो.
असे किती वाडे आणि किती सरदार इथे राहून गेलेत बुधवार पेठेत?
तशी संख्या बघितली पाहिजे, पण महत्वाचे सरदार होते ज्यांचे वाडे, जसे की चंद्रचूड नावाचे होते पेशवाईमध्ये.
जसे की चंद्रचूड, तर DY Chandrachud सरांचा आणि यांचा काही संबंध आहे?
चूड, हा. हा आहे, त्यांचं आहे हो.
बर
ते जे आता धनंजय चंद्रचूड आहेत त्यांचे वडील लहानपण त्यांचं इथं बुधवार पेठेमध्ये गेलंय.
बर.
नंतर नाना फडणीस खुद्द बुधवार पेठेत राहायचे, त्यांनी बांधलेलं मंदिरही बुधवार पेठेतच आहे, बेलबाग विष्णू मंदिर, आणि त्यांचा वाडा होता. नंतर नारो चक्रदेवांचा एक वाडा होता. सरदार बिनीवाले होते, त्यांचाही वाडा बुधवार पेठेत आजही आपल्याला पाहायला मिळतो. असे अनेक सरदारांचे वाडे पाहायला मिळतात.
पण हे जे वाडे आहेत ते आता सुस्थितीत आहेत का?
हा.
एखादा जवळ दिसतोय का वाडा?
चला.
नाही, खूप कमी राहिलेत वाडे आता जे पेशवेकालीन आहेत ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये एक नाना वाडा आहे जो आता महानगरपालिकेने जतन केलेला आहे, तर तो आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म. हे ऐतिहासिक दत्त मंदिर.
हो,
हे बघा, हे पण एक ऐतिहासिक दत्त मंदिर आहे. असे किती मंदिर सुप्रसाद बुधवार पेठेत आहेत?
एक मंडळ मंदिर, छोटे मारुती घुमटीतले म्हसोबा, असं जर का सगळं एकत्र केलं तर 101 मंदिरं तर नक्कीच असतील.
हा, 100.
हो.
पण मग इथे मुख्यत्वे आता ज्या ग्रामदैवतेपासून आपण सुरुवात केली, ग्रामदैवता म्हणजे जी ग्रामांचं रक्षण करते ती असे.
हम्म. हम्म. हो.
अशा किती ग्रामदैवता आहेत? एक. आणि मुख्य आपल्याला कुणीकडे जायचं?
हा, सरळ जाईल.
सरळ. आता हा आपला वेशावस्तीचा मुख्य भाग सुरू झाला, बरोबर?
हो, होईल. हो.
पण या तो प्रश्न माझा आधी पूर्ण होऊ दे की ग्रामदैवता किती आहेत?
हे तसं पुण्याला पाहायला गेलं तर ग्रामदेव कसबा गणपती आहे आणि देवता ही तांबडी जोगेश्वरी मंदिर आहे.
ए भाई. हो. बर.
तर असं पुण्याच्या जे आसपास गावं होती त्या प्रत्येक गावामध्ये ग्रामदेवता, ग्रामदेव आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे अगदी इथं पेठा आहेत ना, त्या पेठांना सुद्धा ग्रामदेव होता असं म्हणतात. पण मूळ तांबडी जोगेश्वरी आणि कसबा गणपती हे पुण्याचे ग्रामदेव देवता आहेत.
बर. बर.
इथं एक आता तांबडी जोगेश्वरीचा विषय निघाला म्हणून, तर पुण्यामध्ये अजून एक जोगेश्वरी आहे बुधवार पेठेमध्ये, तिचं नाव आहे काळी जोगेश्वरी.
हम्म. हम्म.
तिचं मंदिर आहे इथं आतमध्ये काळी.
तांबडे आणि काळी,
आणि अजून एक पिवळी जोगेश्वरी आहे पुण्यात, ती शुक्रवार पेठेत येते पण.
पिवळी जोगेश्वरी.
हा, काळ्या जोगेश्वरीचं मंदिर इथंच आहे, पेशवेकालीन येते.
हम्म. हम्म.
आणि त्या देवीला 3 नेत्र आहेत, एक डोळा तिचा कपाळावर आहे आणि दुसऱ्या बाजीरावांच्या काळात त्याला देणगी ठेवण्यात आली होती.
हम्म. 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 एक छान पुस्तक त्यांनी लिहिलंय बुधवार पेठ नावाचं, आणि माझ्या आजूबाजूला ती वस्ती आहे, त्यांचे चेहरे मला ब्लर करायलाच लागतील. तर हे पुस्तक तुम्ही जरूर विकत घ्या. ह्या पुस्तकाला मी तुला तसं म्हणालो तसं तसा याला आणखी विस्ताराला वाव आहे, आणि हे खरं तर छान पद्धतीने विस्तार करून मुख्य जो गाभा आहे वेशावस्तीचा त्याचे सामाजिक परिणाम सुद्धा दिसायला पाहिजे.
हो. हो. हम्म, हम्म,
तू आत्ता मला सांगतोयस ते आले तर आणखी विश्लेषणात्मक त्याच्यावरती बोलता येऊ शकतं आपल्याला.
हम्म, हम्म.
जसं तू म्हणाला की सुबोध भावे इथे आहे, तशा आणखी कोण महनीय व्यक्ती आहेत की आत्ताच्या कंटेम्पररी जगातल्या की ज्या इथे राहतात?
हो. हा. हा. अनेक कलाकार आहेत, जे राजू बावडेकर नावाचे कलाकार आहेत, ते बुधवार पेठेत राहतात.
जसे हम्म. हम्म.
नंतर एक विजय पटवर्धन नावाचे कलाकार आहेत, ते त्यांचं मूळ त्यांचं घर इथं होतं बुधवार पेठेत.
हो.
सकाळ ऑफिस आहे ना, सकाळ वृत्तपत्राचं कार्यालय, त्याच्या शेजारी महर्षी अण्णासाहेब पटवर्धनांचा वाडा आहे.
बर. बर.
तर
असे तू असे ये.
त्यांचं ते वंशज आहेत पुढचे अण्णासाहेब पटवर्धनांचे, तर त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर अनेक वेगवेगळे गायक इथं राहतात. राजेश दातार नावाचे शास्त्रीय संगीत गायक आहेत, ते बुधवार पेठेत राहायचे, आता राहत नाही, काही वर्षांपूर्वी त्यांनी सोडलं.
हम्म. हम्म.
जितेंद्र बुरुक नावाचे किशोर कुमारांचे भक्त आहेत, त्यांचे अनेक देशोदेशी कार्यक्रम होतात, महाराष्ट्रात कार्यक्रम होतात, ते राहतात इथं.
वा. हम्म.
नंतर क्रांतिकारक राहून गेलेत, नेते राहून गेले तिथे. एक नकलाकार भोंडे नावाचे कलाकार होते टिळकांच्या काळातले, ते दरवर्षी सावरकर, टिळक यांच्या वेशामध्ये राहून नकला करायचे आणि ते खूप प्रसिद्ध होते.
हम्म. हम्म.
त्यांचे कार्यक्रम व्हायचे अनेक. महर्षी अण्णासाहेब पटवर्धन स्वतः राहायचे, भाऊ रंगारी स्वतः राहायचे. आत्ता मध्यंतरी ज्या डॉक्टर हेमा साने बॉटनिस्ट आहेत प्रसिद्ध, तर त्याही बुधवार पेठेतच राहायला होत्या.
हो हो, वारले आता.
हो. महादेव रानडे नावाचे एक क्रांतिकारक आहेत, जे चाफेकरांबरोबर त्यांना शिक्षा झाली आणि फाशीची शिक्षा मिळाली, तेही बुधवार पेठेत राहायचे. अशा अनेक मोठ्या व्यक्ती बुधवार पेठेत राहायच्या.
पण आता आपण ज्या वेश्यावस्थित आहोत तिथं साधारणपणे व्यापारी आस्थापना जर बघितल्या तर छोट्या छोट्या टपऱ्या है ना, असं त्याचं रूप दिसतं.
हां. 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 हो. हो.
तर मुख्य बाजारपेठ आणि बुधवार पेठेतला हा भाग, याच्यात मुख्य फरक काय जाणवतो व्यापाराच्या दृष्टीने?
हां. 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 आता इथे फक्त तसं पाहायला गेलो तर इथं व्यापार आणि वेश्यावस्ती एकत्रच नांदतायत इथं.
हा,
पण जर का बुधवार पेठ व्यापारी पेठ म्हणून आपण जर का विचार केला तर इथं तो चालत नाही व्यापार. म्हणजे आता आप्पा चौका भागात पुस्तकांचा व्यापार चालतो, तिकडं तपकीर गल्ली आहे तिथं मोबाईल, इलेक्ट्रिकल, लाईट्सचा वगैरे बाजार चालतो. अशा वेगवेगळ्या ठिकाणी बाजार वेगवेगळे चालतात. पण इथं प्रामुख्याने आत्ता जिथं आपण आलोय त्या भागात वेश्यावस्तीचाच हे आहे भाग येतो.
माझा प्रयत्न काय होता तर ज्या उद्देशाने सुप्रसादनं हे पुस्तक लिहिलंय की बुधवार पेठ म्हणजे फक्त ही वेश्यावस्ती नव्हे, अर्थात ही वेश्यावस्ती ही ह्या बुधवार पेठेचा अविभाज्य भाग आहे आणि ते सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे.
हो.
तर त्याच्याशिवायची जी बुधवार पेठ आहे ती महाराष्ट्राला कळावी, ती तुमच्यापर्यंत मला वाटतं की ह्या मुलाखतीच्या माध्यमातून जरूर आली आहे. मला एवढंच सांगायचं होतं की प्रत्येक एका वास्तूचा, एखाद्या भागाचा जो काही भूगोल असतो त्याच्याबरोबर विस्तीर्ण असा त्याचा इतिहास असतो. तो एकदा आपण समजून घेतला की त्यातली रंजकता आणि त्यातला जो हळूहळू वर्षानुवर्ष त्यात जो बदल घडत येतो तो तुम्हाला जाणवायला लागतो. त्यासाठी हा सुप्रसाद याच्या मुलाखतीचा आजचा महत्त्वाचा भाग. Thank you so much Suprasad.
Thank you.
आणि तुझ्या आणखी बऱ्याच पुस्तकात, कारण मी तुझा बायोग्राफी, तुझा काही ओळख आहे त्यात तुझा मुळात जाहिरात एजन्सीत तू नोकरी करतोयस, फोटोग्राफी, भटकंती, ट्रेकिंग आणि पक्षी निरीक्षण हे तुझं मुख्य आहे.
हां. हो. हो.
पण तुझ्या पुस्तकाचं ते ज्ञात अज्ञात पुणे, पुण्याचे सुख करताना नावामागं दडलंय काय, अशी वेगळी पुस्तकं सुद्धा सुप्रसादनं लिहिली आहेत, तीही तुम्हाला मिळाली तर जरूर वाचा. थांबूया आपण.